मिरजेत सार्वजनिक बांधकाम विद्युत उपविभागाचा मनमानी कारभार, सोलर स्ट्रीट लाईटसह अन्य कामे रखडली. कामास दिरंगाई करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा कार्यालयास टाळे ठोकू, महादेव दबडे यांचा इशारा. जिल्हा शासनाने मंजूर केलेल्या सोलर स्ट्रीट लाईट व हायमोस बसवण्यासाठी प्रस्ताव तयार करणे, त्याचे मूल्यांकन करणे, अंदाजपत्रक ही जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विद्युत उपविभागाची आहे. मात्र या विभागातील उपअभियंता जाणून बुजून नागरिकांची मागणी असतानाही कामात टाळाटाळ करत असून मिरजेतील कार्यालयामध्ये अधिकारी विभाग ओसाड पडलेले असतात. विद्युत विभागाच्या जिल्ह्यातील स्ट्रीट लाईटचे अनेक प्रस्ताव रखडलेले आहेत. मिरजेतील उपअभियंत्यांच्या मनमानी कारभारामुळे शासनाचा मंजूर झालेला निधी परत जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सुभाषनगर येथे ग्रामविकासच्या पंचवीस पंधरा योजनेतून माने प्लॉट येथे स्ट्रीट लाईट बसवण्यासाठी आठ मार्च दोन हजार तेवीस रोजी मंजुरी मिळाली होती. हे काम मंजूर होऊन जवळपास दहा महिने उलटून गेले असून त्यावर आज अखेर अंदाजपत्रक तयार करण्यात आलेले नाही. विद्युत उपविभागाकडून कामामध्ये दिरंगाई होत असून त्यांच्याकडे वरिष्ठांकडून दुर्लक्ष होत आहे. यांच्या कामात सुधारणा न झाल्यास कोल्हापूरच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करून मिरज येथील विद्युत कार्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा महादेव दबडे यांनी दिला आहे.
मी महादेव दबडे, SANGLI जिल्हा सेवा सोसायटी फेडरेशन चेअरमन. तर मिरजेमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत विद्युत विभाग म्हणून एक कार्यालय आहे गेस्ट हाऊसच्या समोर. त्या कार्यालयामार्फत जे मिरज तालुक्यात किंवा SANGLI जिल्ह्यातले ते विद्युतशी निगडीत जे प्रकरण आहेत की स्ट्रीटलाईट असू दे, सोलर स्ट्रीटलाईट असू दे किंवा शासकीय कार्यालयाची देखभाल दुरुस्ती स्ट्रीटलाईट संदर्भात किंवा विद्युतशी निगडीत जे कार्यालय आहे ते काम त्या कार्यालयामार्फत चाललं जातं आहे. पण त्या कार्यालयामध्ये अधिकारी कर्मचारी हे ते बेंदूर कारभार यांचा चालू आहे. या कार्यालयात अधिकारी कर्मचारी कधी नसतात. कधी फोन केला तर कोल्हापूरला आहे, शाखा अभियंता फोन केला सोलापूरला आहे, अशा पद्धतीचे उडवडीचे उत्तर दिले जातात. आम्ही याबाबत विद्युतच्या कार्यकारी अभियंता कोल्हापूर यांच्याशी फोन करून आम्ही संपर्क साधून सांगितलं यांना अशा पद्धतीने कारभार चालू आहे इथं. गेल्या वर्षी एकतीस मार्च महिन्यामध्ये एक सोलर स्ट्रीटलाईटसाठी दहा लाख रुपये मंजूर होते माने प्लॉटला सुभाषनगरला. त्या संदर्भात स्ट्रीटलाईटचं ते एस्टिमेट करायचं काम ह्या कार्यालयाच्या निगडीत होतं. ह्या कार्यालयाला आम्ही देखभाल दोषी पत्र हे अधिकाऱ्यांना दिली होती आणून, परंतु ते देखभाल दोषी कार पत्र देऊनसुद्धा एस्टिमेट केलेलं नाही. आणि ही कल्पना आम्ही उपअभियंतांच्या कानावर घातली, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या कानावर घातली, परंतु उडवडीची उत्तर दिली. आणि हे पैसे आता परत जाण्याची वेळ आलेली आहे. मार्च अखेर पैसे खर्च करणं पडणं किंवा ते टेंडर होणं कर कार्यामध्ये येणे कार्यालयाचं काम होतं, म्हणजे काही केलेलं नाही. त्या अधिकाऱ्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकारी सांगतात की चार चार चार्ज आहेत, परंतु कुठेही जर फोन केला कोल्हापूरला किंवा सोलापूरचे अधिकारी नसतात. त्यामुळं यांच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. त्या अधिकारी फक्त पगार घेण्यापुरतं काम करतात. ही ही कार्यालयात ही जनतेचे निगडीत कार्यालय आहे, त्यामुळे ह्या कार्यालयाच्या अधिकाऱ्याच्या खातीने सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि जे माने प्लॉटचे जे पंचवीस पंधरा अंतर्गत जे काम मंजूर आहे त्या कामाचं एस्टिमेट करून कारण आदेश देणे हे परमप्राप्त असताना अद्याप का ठेवलं पडलं त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि ते ज्या जो दोषी असेल त्या अधिकाऱ्यावर तात्काळ त्याला निलंबित करून ते चौकशी झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही कोल्हापूरला तीव्र स्वरूपात आंदोलन छेडणार आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा तीव्र स्वरूपात आंदोलन छेडू. वेळ पडली तर त्या कारणाला कुलप घालू आम्ही.
Bureau report, S B N Marathi, Miraj.